त्यांना उचलून नेतात म्हणजे जोक आहे का?
आणि फिर्यादीला बसून घेतात,
माणूस सोबत असताना उचलून नेलेलं आहे. माझे मिस्टर बरोबर होते.
त्यांना बसून घेतात पोलीस आणि गुंडाला मोकळं सोडतात.
आ माझे मिस्टर बरोबर होते, त्यांना बी मारहाण केली, त्यांना एकाला दाखवलं कोयता फेता धरून पकडलं आणि त्यांना त्यांच्या समोरून उचलून नेलं.
त्यांना मारहाण करून
ते माझा माझे मिस्टर रात्र रात्र रडते, तर त्यांच्या समोरून माझा मित्र कसा गेला म्हणून, गावाचा सरपंच कसा नेला त्यांनी, त्यांना काय माहिती इतका घात करते त्यांचा म्हणून.
पोलिसांना पोलिसांना तुमचे मिस्टर गेले ते
हे माहिती होतं का कोणाला ते सोबत होते? एकट्या माणसाचा माणूस हे करण, पण सोबत असताना इतकं धाडीस.
तेवढ्यातूनही पोलीस स्टेशन गाठलं
तुम्हाला हे काहीच माहित नाही न्यूज वाल्यांना.
तेवढं
कोणी इतकं बोलायचं धाडसच करा ना.
तेवढं करून ते पोहोचायचं पोलीस स्टेशनला.
एवढं धाडस करत नाही म्हणजे एवढी त्याची सगळी दहशत आहे.
म्हणजे पोलीस आहेत, म्हणजे पोलीस
हो, तेवढी दहशत आहे.
तिकडे त्यांचा मर्डर झाला, तुम्हाला फोन येते, तुम्ही त्या जागेवर जातो, कसं काय हे? आम्हाला दाखवतात दिशा वेगळी, नेतात तिसरीकडे.
फिर्याद गेली तर फिर्यादीला बसून घेतात,
हा, तुम्हाला हे माहिती का कुणाला? हा सांगा ना तुम्ही आम्हाला. आम्ही इतकं म्हणजे मनात किती दिवस ठेवायचं हे सगळं?
असं जर होत असेल,
माझं नशीब, माझं कुंकू आज वाचलं, त्या बी बिचारीचं वाचलं असतं ना, पोलिसांनी साथ दिली असती तर. हा, आणि तीन तास पुन्हा तुम्ही फिर्याद लिहून घेतलाय तिथं, जोक आहे का? माझे मिस्टर लगेच तिथं गेलं तर फिर्याद लिहून घेतली नाही, कशामुळं?
त्यांना बसून घेतलं,
तीन तास घेतली नाही, तीन तास तिकडे मर्डर झाला की इकडे सही करून घेतली, कशामुळं?
गुंड मोकळे सोडले त्यांनी.
हा,
तुम्ही आता सांगितलं, तुम्ही तुम्ही आता हेच सांगितलं की तुमचे मिस्टर सोबत होते, ते होते. थोडा जरा घटनाक्रम सांगा, कारण हे पहिल्यांदा मला कळतंय की अशा पद्धतीच्या घटना घडल्यात आणि खूप चांगली गोष्ट.
जेवढी सांगितली तेवढी, जेवढी आमच्या मिस्टरांना माहिती होती तेवढीच मी तुम्हाला सांगितली. हा,
पण साधारण कधी गेले होते बाहेर ते, काय आणि नक्की?
ते दहा मिनिटात
ते कधी नव्हते, ते लातूरून यायले होते, त्यांच्या लातूरला कुटुंब राहत होतं. हा, मग येताना केज मध्ये माझ्या मिस्टरची भेट झाली. मग ते म्हणले तुला यायचंय का गावाकडे? तर हो म्हणले. मग ते दोघ जण मिळून गावाकडे येत होते. केज मध्ये त्यावेळेस झालं ही घटना सोमवारी नऊ तारखेला दुपारी तीन वाजता झाली.
म्हणजे त्यावेळी हे सगळं झालं.
तुम्ही दुपारी जर दर दुपारी जर माणसं उचलून नेतात, मग रात्रभर झोपायचं कसं? झोप येते का आम्हाला? तुम्ही ह्याचा विचार करा जरा.
तेवढ्यातूनही ते पोलीस स्टेशनला पोहोचल्यावर
आ आज माझ्या मिस्टरांची झोप पूर्ण उडाली, दोन्ही डोळ्यांनी बघितले.
त्यांची हिंमत एवढी आहे की त्यांनी ना
हे कुणी उलगडा केला नसन, पण मी करते आज. सहनशीलता संपली.
तुमचं बोलणं झालं मिस्टरांसोबत त्यानंतर?
मा मिस्टरांनी माझा त्यानंतर पुन्हा दोन चार दिवसांनी आमच्या दोघांचं बोलणं झालं. त्याच्या म्हणजे फोन उचलत नव्हते, मला हे काही माहित नव्हतं. हा,
नाही, स्वाभाविक आहे की एवढं ब- म्हणजे प्रेशर असल्यानंतर तेही सा- लगेच सांगतील असं नाही, पण हे फार महत्वाचं आहे आणि मला मुद्दामून ते आणायचं. त्याचं कारण हे की तुम्ही सांगताय की हा सगळा अशा पद्धतीने घटनाक्रम झालाय. आणखी नक्की याच्याबद्दल नक्की काय झालं, म्हणजे ते तुम्हाला बोलले काही?
एवढंच तेवढंच बोलले, दुसरं मला बाकी काही माहित नाही.
पण ते केसवरून मात्र सोबत होते देशमुख.
सोबत होते. हम्म.
आणि किती वर्ष मित्र होते म्हणजे देशमुख गेले त्यांचे?
पहिलेपासूनचे होते, बालमित्र पहिलेपासून.
तुमचे अगदी कौटुंबिक संबंध त्यांच्यासोबत.
कौटुंबिक म्हणजे आम्ही एका घरातले असल्यावर इथं.
आता तब्येत ठीक आहे मिस्टरांची?
हो आहे, तब्येत ठीक आहे, व्यवस्थित आहे, काय नाही. हम्म.
बघा.